खामगाव मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार ॲडव्होकेट आकाश दादा फुंडकर यांच्या संकल्पनेतून मतदारसंघातील सिंचनाचा अनुशेष दूर करण्याकरिता तसेच भाऊसाहेबांप्रमाणेच बळीराजाशी असलेल्या बांधिलकीने संपूर्ण मतदारसंघाच्या विकासाकरिता ॲडव्होकेट आकाश दादा फुंडकरांच्या अथक प्रयत्नातून मागील पंचवार्षिकमध्ये जवळजवळ 97.35 कोटी रुपयांचे मृद व जलसंधारण विभागामार्फत द्वारयुक्त सिमेंट साठवण बंधाऱ्याचे कामे पूर्ण झाले आहे आणि त्यामुळे साधारणतः 1729 हेक्टर सिंचन क्षमता वाढली असून संपूर्ण मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या सिंचनाचा प्रश्न सुटला आहे. संपूर्ण मतदारसंघ टँकर मुक्त झाला आहे. गाव पातळीवरील ग्राउंड वॉटर लेवल अर्थात पाण्याची पातळी प्रचंड वाढली आहे. मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाकरिता सदैव कटिबद्ध असणारे नेतृत्व म्हणजे आदरणीय आमदार आकाशदादा फुंडकर यांनी पाहिलेले स्वप्न आता सत्यात उतरले आहे आणि संपूर्ण खामगाव मतदारसंघ सुजलाम सुफलाम झाला आहे. मौजे पिंपळगाव राजा येथील द्वारयुक्त सिमेंट साठवण बंधारा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. हा बंधारा खामगाव मतदारसंघातील पिंपळगाव राजा गावाजवळून वाहणाऱ्या सिद्धगंगा नदीवर बांधण्यात आला आहे. या बंधाऱ्याची एकूण लांबी ही 32 मीटर असून ह्याची उंची 4.90 मीटर एवढी आहे. ह्या बंधाऱ्याचा पाणीसाठा 98.77 सहस्त्र घनमीटर असून सिंचन क्षमता 31 हेक्टर आहे. ह्या बंधाऱ्यामुळे सिंचनासोबतच गावाच्या पाणी पातळीत वाढ होऊन गावातील पाणी टंचाई दूर झाली आहे. हिरव्या पिकांचे पाणीदार स्वप्न पूर्ण झाले आहे. खामगाव विधानसभा मतदारसंघाचे सुजलाम सुफलाम करण्याचे स्वप्न माननीय आमदार आकाशदादा फुंडकर यांनी पाहिले होते. आज यांच्याच अथक प्रयत्नातून ते पूर्ण झाले आहे आणि मतदारसंघातील पंचक्रोशीतील नागरिकांकडून आभार व्यक्त केले जात आहे.